असाच एक प्रकार यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेचा उघडकीस आला आहे. या
55 लाख रुपयाच्या बोगस कर्ज प्रकरणामध्ये तीन बँकांचा समाविष्ट आहे. त्याच्यामध्ये यशवंत कोऑपरेटिव्ह बँक
किती लोकांची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे?
आरोपी नंबर 7 जे जे सामनेवाला होते, शेखर सुरेश चरेगावकर यांनी फक्त रिव्हिजन पिटिशन दाखल केलेलं होतं.
नमस्कार. बँकिंग क्षेत्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात फसवणुकीचे प्रकार घडत आहेत. याच्यावर प्रतिबंध करण्यासाठी सहकार खात्याबरोबर रिझर्व्ह बँकेने अशा बँकांच्यावरती कडक निर्बंध लादले पाहिजेत आणि पतसंस्था, सहकारी बँका वास्तविक आता आता त्या बंद करण्याची वेळ आली आहे असे सांगावे लागेल. कारण सर्वसामान्य लोकांनी कष्टाने मिळवलेले पैसे विश्वासार्हतेमुळे पतसंस्था असतील, बँका असतील, याच्यामध्ये ठेवलेले असतात. मात्र सर्वसामान्यांच्या पैशावर दिवसाढाळे सर्वांदेखत दरोडा घालण्याचा जर प्रकार कोण करत असेल तर तो सहकारी बँका आणि पतसंस्था करतायत. असाच एक प्रकार यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेचा उघडकीस आला आहे. या संबंधाने कराडमध्ये एक पत्रकार परिषदेत झाले. गणेश पवार या व्यक्तीला फसवलं गेले आहे. त्यांनी त्या प्रकारचे गुन्हे दाखल केले. जाधव वकील हा लढा लढतायत. त्यांनी जो काय प्रकार सांगितला तो अतिशय गंभीर आहे. वास्तविक हा एक प्रकार उघडकीस आला आहे. यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेचे नक्की काय चालू आहे, कोऑपरेटिव्ह बँकेत नक्की काय झालेलं आहे, किती लोकांची या ठिकाणी फसवणूक झालेली आहे, हे आता नव्याने चौकशी करण्याची वेळ आली आहे. कारण राजकीय किंतु परंतु अथवा राजकीय कोणताही हेतू न ठेवता सहकार खात्याने, मग तो कोणत्याही पक्षाचे सरकार जरी असेल, तर सर्वसामान्यांच्या पैशाला हमी देण्याची सरकारची जबाबदारी तर आहेच. त्याचबरोबर जर का अशा पतसंस्था, बँका सर्वसामान्य दिवसा लुटत असतील तर या लुटारूंच्या विरोधात कराडकरांनी आक्रमक भूमिका घेणे गरजेचे आहे. कारण कष्टाने मिळवलेला पैसा असे भामटे लोक जर लुबाडणार असतील, लूटमार करणार असतील, तर त्यांना प्रतिबंध करण्यासाठी कराडकरांनी एकजुटीची वज्रमूठ करून लढले पाहिजे. या संबंधाने म्हणजे यशवंत कोऑपरेटिव्ह बँकेच्या गणेश पवार यांच्या जी काही फसवणूक झाली त्या संबंधाने कराडचे वकील जाधव सर काय म्हणतात पहा.
बँकाचे नाव? बँकेचे नाव?
8 कोटी 55 लाखाच्या बोगस कर्ज प्रकरणामध्ये झालं का? हां, 8 कोटी 55 लाख रुपयाच्या बोगस कर्ज प्रकरणामध्ये तीन बँकांचा समाविष्ट आहे. त्याच्यामध्ये यशवंत कोऑपरेटिव्ह बँक फलटण, चौडी चौक, कराड, त्याचबरोबर चिखली Urban Cooperative Bank Limited, Chikhli, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा आणि Yavatmal Urban Cooperative Bank Limited, Yavatmal. या तिन्ही बँकांनी 8 कोटी 55 लाखाचं कर्ज वैभव विलास कुलकर्णी आणि वगैरे सहा लोकांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ते कर्ज घेतल्यापासून ते कर्ज थकीत आहे. त्या कर्जाची परतफेड झालेली नाही. ते प्रकरण आहे ते संपूर्ण बनावट आणि बोगस आहे. आणि याच्यामध्ये जे जामीनदार म्हणून उल्लेख केला आहे गणेश शिवाजी पवार यांच्या बोगस सह्या करून याच्यामध्ये प्रकरण तयार केलेलं आहे आणि फोर्जरी झालेली आहे. याच्यामध्ये पोलिसांनी या इसमांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी एकूण 39 आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि PSI Sheetal Mane madam आहेत जे आहेत, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत, ते अधिक चौकशी याच्यामध्ये तपास करत आहेत. तर हे सगळं प्रकरण आहे ते सुरुवातीपासूनच बोगस आणि फ्रॉड आहे. आम्ही या संदर्भात 19/5/2023 रोजी माननीय प्रथम वर्ग ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग 1 हे भागवत साहेब यांच्या कोर्टामध्ये फिर्याद दिली होती आणि त्याच्यामध्ये आमच्या बाजूने निकाल लागला आणि तिन्ही बँकेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश आणि तपास करण्याचे आदेश भागवत कोर्टाने दिलेले होते. त्याच्यामध्ये या कोर्टामध्ये निकाल झाल्यानंतर यातील आरोपी नंबर 7 जे जे सामनेवाला होते शेखर सुरेश चरेगावकर याने फक्त रिव्हिजन पिटिशन दाखल केलेलं होतं. याच्यामध्ये पुन्हा एकदा फिर्यादी जे आहेत, मूळ फिर्यादी गणेश शिवाजी पवार यांच्या बाजूनेच याच्यामध्ये सुद्धा निकाल लागलेला आहे आणि तीन बँकेचे संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यशवंत बँकेचे वैशाली मोकाशी आणि त्याचबरोबर चिखली बँकेचे मुख्य अधिकारी या सगळ्यांच्यावरती गुन्हा प्रथम स्वरूपामध्ये कराड शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे.
गणेश पवार, तुमच्यावर जो अन्याय झाला तो थोडक्यात सांगा.
ठीक आहे.
ठीक आहे.